अकोला शहरात दुपारी चार वाजल्यापासून सुरू झालेल्या अवकाळी तुफानी पावसाने शहराला अक्षरशः झोडपून काढले. नाल्याचे पाणी रस्त्यावरून घरात घुसले, झाडे कोसळली आणि वीज गायब झाली. अकोलेकरांनी रात्रभर अंधारात संघर्ष केला. अकोल्यात काल दुपारी चार वाजता अवकाळी पावसाने अचानक हजेरी लावली आणि पाहता पाहता शहरात तुफान थैमान घातले. केवळ एका तासाच्या जोरदार सरींनी शहरातील नाले भरून वाहू लागले. या नाल्यांचं पाणी मुख्य रस्त्यांवरून ओसंडून वाहतच नागरिकांच्या घरांमध्येही घुसले. अनेकांनी रात्र घराबाहेरच काढली. संपूर्ण शहरात वाऱ्याचा वेग इतका जबरदस्त होता की अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडले. काही झाडांची फांदी रस्त्यावर आडवी गेल्याने वाहतूक ठप्प झाली. तसेच झाडांवर ताण येऊन विद्युत वाहिन्यांना मोठा फटका बसला आणि संध्याकाळपासून अनेक भागात वीज पुरवठा खंडित झाला. रात्रभर वीज गायब राहिल्याने डासांचा प्रचंड उपद्रव झाला आणि नागरिकांना अक्षरशः रात्रभर जागं राहावं लागलं. महानगरपालिकेने काही ठिकाणी पाणी उपसण्याचे प्रयत्न केले, मात्र ते पुरेसे ठरले नाहीत. नागरिकांनी सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया देत प्रशासनाची तयारी अपुरी असल्याचा आरोप केला आहे. या घटनेनंतर महानगरपालिकेच्या आपत्कालीन पथकांनी कार्यान्वित होऊन पंचनामे सुरू केले आहेत. प्रशासनाने नागरिकांना पुढील चोवीस तास सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे, कारण हवामान विभागाने अजूनही हलक्या सरींची शक्यता वर्तवली आहे.